उकडीचे मोदक बनवायचे पण मोदकाला कळ्या पाडता येत नाही, मोदक बनवता येत नाही, मग हा व्हिडिओ नक्की बघा. आज आपण एक वेगळ्या पद्धतीने मोदक बनवणार आहोत. हे खूप म्हणजे खूप छान होतात, चवीलाही आणि दिसायलाही आणि बनवायलाही खूप सोपे आहे. लहान मुलं देखील गणपती बाप्पासाठी हे मोदक हा प्रसाद बनवू शकता आणि हे काहीतरी वेगळे दिसत असल्यामुळे लहान मुलांना बनवायला खूप मजा येते, तसेच खायला देखील खूप आवडतात. तुम्हालाही खूप आवडतील, गणपती बाप्पाला देखील खूप आवडतील. एकदा नक्की ट्राय करून पहा.
हाय फ्रेंड्स, नमस्कार. मी अमृता, Connect cooking with Amruta मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. त्या अगोदर तुम्हाला छोटीशी विनंती आहे, रेसिपी पूर्ण पहा आणि तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली तर प्लीज रेसिपीला लाईक आणि शेअर करा. तसेच चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
तर सर्वात अगोदर आपण सारण बनवून घेऊयात. त्यासाठी मी कढई गॅसवरती ठेवली आहे आणि कढईत आता एक मोठा चमचा भरून साजूक तूप घालते आहे. तूप छान गरम झालं की आता आपल्याला यात अर्धा चमचा खसखस घालायची आहे आणि छोट्या वाटीने अर्धी वाटी ड्रायफ्रूट्स असे कट करून घातलेले आहेत मी. ड्रायफ्रूट्स तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. आता ड्रायफ्रूट्स आपल्याला थोडेसे हलकेसे गोल्डन कलरचे होईपर्यंत तळून घ्यायचे आहे. इथे ड्रायफ्रूट्समध्ये मी काजू आणि बदाम घेतलेले आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार या ड्रायफ्रूट्स घालू शकता. काजू आणि बदाम थोडेसे हलकेसे गोल्डन कलरचे झाले की आपल्याला 1 कप नारळाचा किस घालायचा आहे आणि नारळाचा किस आता आपल्याला तुपात 1-2 मिनिट छान परतवून घ्यायचा आहे. तूप घातल्यामुळे आपल्या मोदकाला छान एक फ्लेवर येतो, छान टेस्ट येते. त्यामुळे इथे आपण तूप घातले आणि तुपात याला भाजून घेतोय. तसं तरी याला भाजायची गरज नाही. 1-2 मिनिट असं परतवून घेतल्याच्या नंतर हे असं ड्राय होतं. आता लगेच आपल्याला यात गूळ घालायचा आहे. तर आपण 1 कप नारळाचा किस घेतला आहे तर आपल्याला अर्धा कप गूळ घालायचा आहे आणि गूळ आता या नारळाच्या किसात व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. गुळाला आता जशी जशी उष्णता लागेल तसा तसा हा वितळेल. गूळ वितळत नाही आहे म्हणून आपल्याला यावरती पाणी वगैरे शिंपडायचं नाही आहे. गूळ असा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकाल आता गूळ पूर्णपणे वितळलेला आहे आणि या नारळाच्या किसामध्ये व्यवस्थित मिक्स झालेला आहे. गूळ असा मेल्ट झाला की आता परत आपल्याला 1-2 मिनिट परतवून घ्यायचा आहे. त्यापेक्षा जास्त परतायचा नाही, नाहीतर गूळ मग हार्ड होतो आणि हे मिश्रण देखील हार्ड होतं, असं मऊसूत राहत नाही. 1-2 मिनिट मी याला परतवून घेतले. त्यानंतर यात मी 1/4 चमचा इलायची पावडर घालते आणि थोडंसं जायफळ किसून घालते. यामुळे खूप छान टेस्ट येते या सारणाला, फ्लेवर येतो. इलायची पावडर आणि जायफळ आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. सारण आता आपलं रेडी आहे. लगेच गॅस बंद करते मी आणि सारण एका ताटात काढून घेते. आता पुन्हा आपल्याला गॅसवरती कढई ठेवायची आहे आणि त्याच कपाने 1 कप पाणी घालायचं आहे. त्यात चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि 1 चमचा साजूक तूप घालायचं आहे. यामुळे आवरणाला फ्लेवर छान येतो. आणि या पाण्याला उकळी आली की आपल्याला 1 कप तांदळाचं पीठ यात घालायचं आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पीठ घातलं की लगेच हे पाणी सगळं ॲब्झॉर्ब करून घेतं. लगेच आपल्याला गॅस बंद करायचा आहे
आणि हे पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. असं हे व्यवस्थित मिक्स झालं की आता आपल्याला यावरती झाकण ठेवून हे 5 मिनिट असंच ठेवायचं आहे. याची एक वाफ काढून घ्यायची आहे. 5 मिनिटानंतर हे पीठ आता आपल्याला एका पॉलिथिन बॅगमध्ये ओतून घ्यायचं आहे. हवं तर तुम्ही याला ताटात घेऊन देखील मळून घेऊ शकता, मऊ करून घेऊ शकता, परंतु पॉलिथिन बॅगमध्ये घालून असं मळून घेतल्यामुळे हे खूप झटपट मऊ होतं आणि हाताला चटके देखील बसत नाही, तसेच कमी मेहनत लागते याला. तुम्ही पाहू शकाल 2-3 वेळा असं मळून घेतल्यावर लगेच सॉफ्ट झालेलं आहे हे. आता हे मी ताटात काढून घेते आणि ताटात थोडंसं याला मऊ करून घेते. हे आता थंड झालेलं आहे, त्यामुळे ताटात मळून घेताना हाताला अजिबात चटके बसत नाही. तसेच आपल्याला या मोदकाला कळ्या वगैरे पाडायच्या नाही आहेत, त्यामुळे आपल्याला जास्त मळून घ्यायची गरज पडत नाही. अशा प्रकारे सॉफ्ट झालेलं आहे, तुम्ही पाहू शकाल. याचे मोदक बनवायला गेलं तर मोदक चिरणार नाहीत याची काळजी मात्र आपल्याला घ्यायची आहे. पीठ आपलं व्यवस्थित मळून झालं की आपल्याला लिंबाच्या आकाराचा गोळा तोडून घ्यायचा आहे, त्याला मऊ करून घ्यायचा आहे. हाताला थोडंसं तेल लावून परत याला मी थोडंसं असं मऊ करून घेते आणि आता बोटाला तेल लावून आपल्याला याची वाटी बनवून घ्यायची आहे, पारी बनवून घ्यायची आहे. पुरणपोळीसाठी आपण जशी वाटी बनवतो तशाच प्रकारे आपल्याला वाटी बनवायची आहे. अंगठ्याने बोटाच्या सहाय्याने मी अशी वाटी बनवून घेते, व्हिडिओत तुम्ही पाहू शकाल. हवं तर तुम्ही याला लाटून देखील घेऊ शकता, फक्त आपल्याला मध्ये थोडंसं जाड ठेवायचं आहे आणि वरती पातळ करून घ्यायचं आहे. त्यानंतर यात सारण भरून घ्यायचं आहे. सारण माझ्याकडून कढईतच राहिलं होतं आणि कढई खूप गरम होती, त्यामुळे हे थोडंसं कडक झालेलं आहे. तुम्ही मात्र सारण बनवून झालं की लगेच एका प्लेटमध्ये काढून घ्या. सारण बनवून झालं की आपल्याला याला थोड्याशा अशा घड्या करून घ्यायच्या आहे, म्हणजे हे दाबायला खूप सोपं जातं. आणि आता हे वरती असं उचलून आपल्याला दाबून घ्यायचं आहे. व्हिडिओत तुम्ही पाहू शकाल, कारण हे पाहिल्याशिवाय तुम्हाला समजणार नाही कितीही सांगितलं तरी. हे असं व्यवस्थित दाबून झालं की वरची जी एक्स्ट्राची कणिक आहे ती आपल्याला अशीच दाबून द्यायची आहे किंवा काढून घ्यायची आहे. आणि त्यानंतर याला असा गोल आकार द्यायचा आहे. हलक्या हाताने आपल्याला गोल बनवायचा आहे, नाहीतर तुम्ही प्रेस करायला जाल तर मोदक तुटून जाईल. तर अशा प्रकारे आपला हा लाडू तयार झालेला आहे, मोदक तयार झालेला आहे. हा मी साईडला ठेवते आणि तुम्हाला अजून एक बनवून दाखवते. हा मोदक आपला पूर्णपणे तयार नाही आहे, हा आपण साईडला ठेवते. मी दोन्ही तुम्हाला एकसोबत तयार करून दाखवते. त्यामुळे परत मी लिंबाच्या आकाराची कणिक घेतलेली आहे, त्याला थोडंसं असं मऊ करून घेते आणि आता बोटाला तेल लावून याची देखील अशी वाटी बनवून घेते, पारी बनवून घेते. बोटं फक्त आपल्याला चालवायची आहे आणि ही पारी लांबवायची आहे, मोठी करून घ्यायची आहे. हे पीठ जर बोटाला चिटकत असेल तर बोटाला परत परत तेल लावून घ्यायचं आहे आणि ही पारी लांबवून घ्यायची आहे. पारी किंवा वाटी बनवताना आपल्याला खालच्या बाजूने थोडीशी जाड आणि वरच्या बाजूने छान पातळ अशी बनवून घ्यायची आहे. अशा प्रकारे याची अशी वाटी तयार झाली की आपल्याला यात आता सारण भरून घ्यायचं आहे.
सारण आपल्याला जास्त भरून घ्यायचं आहे तरच मोदक खायला मज्जा येते. परत याला थोड्याशा अशा घड्या करून घ्यायच्या आहे, म्हणजे हे वरती उचलायला सोपं जातं. आणि आता आपल्याला याला पॅक करून घ्यायचं आहे, दाबून घ्यायचं आहे. असा मोदकाचा आकार दिला अगोदर आणि त्यानंतर त्याला गोल केलं तरीही चालतं. तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही हे करू शकता. किंवा हे जर तुम्हाला अवघड वाटत असेल आणि पुरणपोळीसारखं पुरण भरून लगेच दाबून घ्यायचं असेल तर तसं देखील तुम्ही हे करू शकता. आपला दुसराही बॉल तयार आहे. आता आपल्याला अर्धा तास अगोदर पाण्यात भिजवलेले बासमती राईस घ्यायचे आहे. बासमती राईस मी पाण्यात भिजवले, त्यानंतर एका चाळणीत घालून यातलं सर्व पाणी निथळवून घेतलं. त्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहे. आणि आता आपण जे बॉल्स बनवलेले आहे ते बॉल्स आपल्याला या तांदळात असे घोळून घ्यायचे आहे. तांदूळ याला असे चिटकले पाहिजे, तुम्ही पाहू शकाल व्यवस्थित तांदूळ चिकटत आहे. आणि आता आपल्याला ज्या भांड्यात हे वाफवून घ्यायचं आहे त्या भांड्याला किंवा प्लेटला तेल लावून घ्यायचं आहे आणि त्यात हे बॉल्स ठेवून घ्यायचे आहे. आता दुसरे राहिलेले सर्व बॉल्स आपल्याला असे तांदळात घोळून घ्यायचे आहे आणि ते देखील या प्लेटमध्ये असे ठेवून घ्यायचे आहे. सुरुवातीला असे 5 बॉल्स बनवून घेतलेले आहेत मी. हे मी आता कढईत ठेवून वाफवून घेते. तर कढईत मी पाणी गरम करायला ठेवले, मध्ये एक डबा ठेवलेला आहे, त्यात देखील पाणी ठेवलेलं आहे. म्हणजे आपण ही जी प्लेट ठेवलेली आहे ते हलणार नाही आणि खाली पडणार नाही. आता या कढईवरती झाकण ठेवून हे आपल्याला 10 मिनिट फक्त वाफवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आहे. 10 मिनिट झालेले आहेत. आता आपण झाकण खोलून पाहूया. वाव, तर तुम्ही पाहू शकाल तांदूळ किती छान फुललेले आहेत तर, आणि मोदक आपले किती सुरेख दिसत आहे. आता ही प्लेट मी खाली उतरवून घेते आणि यातले मोदक एका दुसऱ्या प्लेटमध्ये काढून घेते. तर तुम्ही पाहू शकाल मोदक आपले रेडी आहे, किती सुरेख दिसत आहे. तर कलरही याला खूप छान सुरेख आलेला आहे आणि छान मऊ लुसलुशीत मोदक तयार झालेले आहे. एक मी तुम्हाला तोडून देखील दाखवते. लहान मुलांना याच्या आकारामुळे मोदक खूप आवडतात. माझ्या मुलीला तर खूपच आवडलेले आहे ते. हे मोदक आता तुम्ही तूप टाकून खाऊ शकता, अप्रतिम लागतात. गणपती बाप्पासाठी 10 दिवस कोणता प्रसाद बनवा हे सुचत नाही, तेव्हा एखाद्या दिवशी तुम्ही हे मोदक नक्की बनवू शकता, खूप आवडतील तुम्हाला. तर नक्की बनवून पहा आणि कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी हे कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज रेसिपीला लाईक आणि शेअर करा. तर पुन्हा भेटूयात अशीच एक नवीन मोदकाची रेसिपी घेऊन. Bye bye.